मधल्या काळात प्रेम प्रकरणातून घडलेली हत्याकांड संपूर्ण देशानं पाहिली, ज्यामुळे नात्यातला विश्वास नाहीसा झाला. या प्रकरणांची धास्ती आजकालच्या तरुणांनी सुद्धा घेतली आहे, इतकी की लग्न न केलेली बरी अशी चर्चा सुरू आहे. पत्नीचं प्रेम प्रकरण समजताच तिचं लग्न लावून देण्याचे रील्स आणि बातम्याही सध्या ट्रेंडिंगवरती आहेत. अशीच एखाद्या हिंदी चित्रपटाच्या क्राईम स्टोरीलाही लाजवेल असं हत्याकांड घडलंय सोलापुरातल्या मंगळवेढ्यात. लग्नाचे स्वप्न पाहणाऱ्यांनी स्वतःच्याच स्वप्नांचा चुराडा केला आणि त्याचा उलगडा कसा झाला पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता आणि तुम्ही पाहताय सकाळ. सोलापूरच्या मंगळवेढा तालुक्यातील पाटकळ येथे राहणारे नागेश दिगंबर सावंत. 14 जुलैला सावंत यांच्या घराचे समोर पूर्वेला काही अंतरावरती कडब्याच्या गंजीला लागलेल्या आगीमुळे गंज पूर्ण जळून त्यात धूर निघत होता. त्या जळालेल्या गंजीमध्ये एका महिलेचा मृतदेह पूर्णपणे भाजलेला अवस्थेत दिसत होता. नागेशनं बारकाईनं पाहिलं, पण तो मृतदेह इतका जळाला होता की ओळखही पटत नव्हती. पण नागेशला ती महिला आपली बायको किरणच आहे असं त्याच्या चुलत भावानं सांगितलं. त्याला धक्का बसला. त्यानं आपल्या घरातल्या आणि शेजारच्यांनाही बोलवलं आणि त्यानंतर आपल्या सासरच्यांना फोन केला. पंढरपूरच्या आंबे येथे राहणारे दशरथ दांडगे यांची मुलगी किरण हिचा फेब्रुवारी 2022 मध्ये नागेश दिगंबर सावंत यांच्यासोबत लग्न झालं होतं. किरणला एक छोटीशी मुलगी सुद्धा आहे. अशा 14 जुलै रोजी पहाटे 3:30 वाजता दत्तात्रय सावंत यांनी दशरथ दांडगेंना फोन केला की तुमच्या मुलीनं पेटवून घेतले, तुम्ही लवकर या. घाबरलेले दशरथ दांडगे पहाटे 4:15 वाजता किरणच्या घरी पोहोचले. बघता बघता लोकांची गर्दी जमली आणि मोठमोठ्याने रडारड सुरू झाली. कडव्याच्या गंजीत जळून 22 वर्षे विवाहित महिलेनं आत्महत्या केली या घटनेनं खळबळ उडाली. पोलीस घटनास्थळी पोहोचले, पण परिस्थिती बघून पोलिसांच्या मनात जरा शंकेची पाल चुकचुकली. त्यामुळे पोलिसांनी तपास सुरू केला. सुतावरून स्वर्ग गाठण्याचा प्रयत्न केला, पण किरणच्या वडिलांना खात्री होती की ही जळालेली महिला आपली मुलगीच आहे. किरणला कोणी मारलं, कोणत्या कारणामुळे मारलं याचा तपास होऊन दोषींवरती कठोर आणि कायदेशीर कारवाईची मागणी त्यांनी केली. दशरथ दांडगेंचा संशय किरणचा नवरा आणि सासरच्या लोकांवरती सुद्धा गेला. त्यामुळे उलटसुलट चर्चेला उधाण आलं. मृतदेह ओळखता येईना म्हणून फॉरेन्सिक लॅबसाठी सोलापूरकडे पाठवण्यात आला आणि समोर आलं एक भयानक सत्य. ज्या किरणनं आत्महत्या केली असा संशय होता अशी चर्चा झाली, ती जिवंत निघाली. पोलिसांना मोबाईलवरून सदर महिला पहाटे 3 नंतर घरातून निघून गेली आणि तिला कराडजवळ ताब्यात घेतल्याची माहिती मिळाली. या विवाहित महिलेला ताब्यात तर घेतलं, पण पोलिसांसमोर नवीन आव्हान उभं राहिलं. ते म्हणजे सावंतांच्या घरासमोर जी महिला जळून मेली ती नक्की कोण आणि किरण घरातून पळून का गेली असे अनेक प्रश्न समोर आले आणि पोलिसांच्या तपासाची चक्र फिरली. पण इथं प्रकरणामध्ये ट्विस्ट आला. किरणचा फोन तपासला आणि खळबळजनक माहिती समोर आली. किरणनं आपल्या प्रियकरासोबत पळून जाण्यासाठी आपल्याच आत्महत्येचा बनाव केला आणि हा प्रियकर दुसरा तिसरा कोणी नाही तर तिच्याच नवरा नागेशचा चुलत भाऊ निशांत सावंत निघाला. Kiran Sawant आणि तिचा चुलत दीर निशांत सावंत यांच्यामध्ये गेल्या काही दिवसांपासून प्रेमसंबंध होते.
कुटुंबियांना या दोघांच्याही संबंधांची कुणकुण लागली होती. त्यामुळे दोघेही घर सोडून दुसऱ्या ठिकाणी राहायला जाणार होते. यासाठी प्रियकर निशांत सावंत याने एखाद्या चित्रपटाच्या स्टोरीलाही लाजवेल असा किरण सावंत हिच्या आत्महत्येचा बनाव करण्याचा कट रचला. त्यानुसार निशांतनं एक मृतदेह पाहिजे म्हणून 8 दिवस शोधाशोध केली. त्यानंतर पंढरपूरच्या गोपाळपूर येथे एक मनोरुग्ण महिला त्याला दिसली, जी आपल्या मुलाला शोधत फिरत होती. या मनोरुग्ण महिलेच्या अवस्थेचा गैरफायदा घेत मी तुझ्या मुलाला शोधून देतो असं म्हणत त्या मनोरुग्ण महिलेला पाटकळ येथील सावंत वस्ती येथे घेऊन आला आणि 12 जुलैला तिचा गळा दाबून खून केला. यानंतर निशांत आणि किरणच्या आत्महत्येचा बनावाचा प्लॅन ठरला होता 14 जुलैला. 14 जुलैला पहाटे त्या मनोरुग्ण महिलेचा मृतदेह निशांतनं घरासमोरील कडब्याच्या गंजीत ठेवला आणि किरणला खानापूर इथं नेऊन सोडलं. तिथं किरणला त्यांनी मित्राकडे नेऊन सोडलं. आम्ही लग्न करणार असल्याचंही निशांतनं मित्राला सांगितलं. कोणालाही संशय येऊ नये म्हणून निशांत पुन्हा परतला. त्यानेच कडब्याची गंजी पेटवली आणि त्यानेच किरण हिने पेटवून घेतल्याचा कांगावा करत आरडाओरड सुरू केला आणि त्यानंच किरणच्या नवऱ्याला ही बातमी दिली. आग विझवण्यासाठी देखील तोच पुढं पुढं करत होता. निशांतनं किरणच्या सासरच्या लोकांना देखील ही बातमी कळवली होती. त्यानंतर सासरच्या लोकांनी किरण सावंत हिने पेटवून घेऊन आत्महत्या केल्याची माहिती तिच्या आईवडिलांना दिली आणि त्यानंतर तिचे नातेवाईक तिच्या गावी आले. यावेळी प्रियकर निशांत सावंत हा तिथेच होता. त्यामुळे जसं की आधी सांगितलं, पोलिसांना संशय आला होता तो निशांतवरच, कारण त्यानंच पहिल्यांदा ही घटना घडली होती आणि किरणच्या मोबाईलमधले CDR जेव्हा तपासला होता तेव्हा तिचा शेवटचा फोन कॉल हा निशांतला होता. त्यावरून पोलिसांनी निशांतला ताब्यात घेतलं. किरणसोबत कसे संबंध आहे असं विचारल्यावर त्यांनी सांगितलं की फार काही ओळख नाहीये, पण त्याच्या मोबाईलमध्ये किरणचे फोटो त्याने इंस्टाग्रामवरील मेसेज डिलीट केले होते. तो स्टोरी बनवून सांगत असल्याचं समजताच पोलिसांनी निशांतचाच गेम केला. निशांतला म्हटलं, ती जिवंत असती तर लग्न करता आलं असतं आणि तू निर्दोष सुटला असता. पोलिसांच्या या खेळीत निशांत अडकला आणि त्यानं किरण जिवंत असल्याचं सांगितलं. मग काय, पोलिसांनी निशांतला व्हिडिओ कॉल करायला लावला आणि तो व्हिडिओ कॉल किरणनं रिसीव्हही केला आणि इथंच या दोघांचा भंडाफोड झाला. त्यानंतर किरण सावंत ही विवाहित महिला जिवंत असल्याचं समोर आलं. त्यानंतर पोलिसांनी कराड येथून संशयित आरोपी किरण सावंत हिला ताब्यात घेतलं. पोलीस तपासामध्ये आरोपी निशांत सावंत यांनीच प्रेयसीच्या आत्महत्येचा बनाव करण्यासाठी एका मनोरुग्ण महिलेला कडब्याच्या गंजीत ठेवून जाळल्याची कबुली दिली. आता जाळण्यात आलेली मनोरुग्ण महिला कोण आहे याचा तपास सध्या पोलीस करतायत.